बरं वाटते ना?
हा नाही रे, बरं कसं. सिद्धेश्वर नमस्कार दादा, झालं का चहा पाणी तुझं? स्वागत आहे लाईव्हमध्ये. आज जरा लेट झाले, दवाखान्यात गेली ते आत्ता आली, त्यामुळे लेट झालं. दवाखान्यात गेली होती. आता कैरीची चटणी बनवते. दे इकडं, इकडं दे, थोडंसं दे. तो नको, दुसरा आहे ना. राहू दे आता. हिची लय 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 मस्तीची, लय खाऊन पिऊन मस्त आले तरी मस्तीचे चालू. धर, ठेव आतमध्ये.
उपचार केला का ताई? अरे बाबा, मी इंजेक्शन घेऊन आले आता पण. पण पोरं लय त्रास देतात रे सिद्धेश्वर दादा, काय सांगू तुला. पोरं बघ किती त्रास देत आहेत. आत्ताच दवाखान्यातून आले बघ इंजेक्शन घेऊन. सकाळपासून भांडी बिंडी तशीच पडलेत घासायची. मी कधी असा राडा ठेवत नाही. काय करू, तब्येत ठीक नाही माझं, तर मला सुचत नाही बघ. ए पोरा, हात कापशील, काहीतरी कुठाने करू नको. सुन, कबड्डी काय करते काय बघ, तिचीच बडबड किती चालू आहे, तिचीच बडबड बघ. म्हणलं थोडीशी चटणी बनवून ठेवते कैरीची.
जेवण
कैऱ्या आणल्यात मगाशी आता येताना. बनवते कैरीची चटणी. उठ सरक तिथनं.
अरे, मदत करतोय ना.
ह्या मिरच्या धुवून घे जरा. भाजी टाकायची वेळ आहे मिरच्या. त्याच्यात टाक. जिरं घे थोडा, साफ करायची जिरं गणेश करून. ते झाकणातच घेतलं तरी चालेल थोडं थोडं बघ.
काय पण खाते का बघ.
घे थोडा अजून जिरं. आज स्पेशल जेवायला काय? अरे बाबा, तुला आता कुठल्या भाषेत सांगू? आत्ता आले म्हणलं. अजून जेवायला काय? कैरीची चटणी बनवते. संभव जाणार आहे तिकडे जेवायला खाली. त्या काकीने गाडी घेतली नाही, त्यांच्याकडे पार्टी आहे. मोठी गाडी घेतली आहे फोर व्हीलर, त्यांच्याकडे पार्टी आहे, तिकडे जाणार आहे संभव जेवायला. माझं काय नाही मग.
मला का हाय वरण भात पिल्लूला मला. आता येताना कैऱ्या आणल्यात, येताना कैऱ्या आणल्यात, कैऱ्या. ते एका दोन याची चटणी बनवते जरा मस्तपैकी. चटणी खूप भारी लागते. संभव, शांत बस.
अरे हा घे.
नको नको, तू शांत बस जरा. चीक भरपूर आहे. मग ते हे दे, कापड घे. चीक निघतोय बघ तिथून. चिकाने आहे ना. वरून खाली या. तिथे काय आहे काय बघ, प्लॅस्टिकचं भांडा तिथं आहे काय? मोठा मोठा प्लॅस्टिकचा भांडा पण आहे आहे. दुसरा एक बघ आहे काय हे हे टाकायला. अरे ते हे आहे ना रे, चालन मोठी ती आण. ती नाही, ती कशाला?
ह्याच्यात टाक ना.
आता आण.
ही पण टाक. ए, एवढं त्याच्यात.
आधी लावून घे, मग पत्ता लावा, थोडीशी कोथिंबीर टाकायला.
ऊन.
फोर व्हीलरची पार्टी. चल, व्हिडिओ ही करत नाही काय ही लावून.